1 लिटर गाईचं किंवा म्हशीचं दूध घ्या. ते बॉईल करून त्यात 3 चमचे व्हाईट व्हिनेगर घाला. लिंबू अजिबात घेऊ नका, त्याने रसगुल्ल्याचे बॉल्स फाटून जातील. दूध फाटल्यानंतर ते मलमलच्या कपड्यामध्ये गाळून घ्या. नंतर त्याच मलमलच्या कपड्याची गाठ बांधून नळाखाली धुवून घ्या, जेणेकरून व्हिनेगरचा वास आणि व्हिनेगरची टेस्ट आपल्या बॉल्समध्ये येणार नाही रसमलाईच्या. नंतर हा छेना असाच कपड्यामध्ये बांधून 30 ते 40 मिनिटं साईडला नितळत ठेवा. आता रसगुल्ल्याचे बॉल्स शिजवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1.5 कप साखर आणि 3.5 कप पाणी घाला आणि फक्त साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊन गॅस फ्लेम बंद करा. आता हे मिश्रण झाकण लावून साईडला ठेवून द्या. आता बॉल्स बनवण्यासाठी बांधलेला छेना ओपन करा आणि त्याला फोडून घ्या. हा छेना फोडताना पहिल्यांदा आपल्याला थोडा ड्राय लागेल आणि जसं जसं आपण त्याला मळून घेऊ तो बटरसारखा मऊ होऊन जाईल. छेना प्रॉपर मळल्यावर त्याचे बॉल बनवल्यावर ते फाटणार नाहीत. यासाठी छेना 10 ते 15 मिनटं मळून घ्या. नंतर रसगुल्ल्याचे बॉल बनवून घ्या आणि साखरेचे पाणी उकळून घ्या. पाणी उकळायला लागलं की त्यात बॉल्स सोडून द्यायचे. हे बॉल्स आपल्याला तब्बल 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनटं हाय फ्लेमवरती, 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती, 5 मिनटं स्लो फ्लेमवरती. बट हे शिजत असताना स्पॅच्युलाने हलक्या हाताने हलवून घ्यायचं. नंतर झाकण ठेवून गॅस फ्लेम बंद करून घ्यायची. आता रबडीची तयारी करण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलं आहे. गाईचं म्हशीचं कोणतंही चालेल. दुधाला एक उकळ आली की त्यात अर्धा कप साखर, पाव चमचा इलायची पावडर आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची. कलरसाठी तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता. दुधाची फ्लेम स्लोच करून घ्यायची. आणि थोडं केशरसुद्धा घालून घ्यायचं.
हे दूध गरम होत असताना दुधाच्या भांड्याला साईडला चिकटलेली मलाई चमच्याने काढून दुधामध्ये परत टाकायची. या मिश्रणामध्ये पिस्ता आणि बदामाचे काप टाकून मिश्रण आटवून घ्यायचं. इथे दूध माझं ऑलमोस्ट हाफ झालेलं दिसत आहे. नंतर तयार झालेल्या रबडीमध्ये रसगुल्ल्याचे बॉल टाकायचे. बॉल टाकताना प्रथम ते प्रेस करून त्यातून पाणी काढून घ्यायचं. आणि ते बॉल तयार झालेल्या रबडीमध्ये टाकायचे. नंतर परत बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून गार्निश करून घ्यायचं. आणि हे मिश्रण 2 ते 3 तास फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून द्यायचं. तयार झाली आपली angoori rasmalai. खूप चविष्ट आणि टेस्टी लागते. एकदा ट्राय करून तर बघाच आणि आपल्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.